शेती नको, शेतकरी नवरा नको, शेतीवालं काहीच नको, अशा या युगामध्ये एक जोड तुम्हाला आज अशी दाखवते जी आटपाडी तालुक्यात दोघं एकत्र राहून शेती करतायत आणि शेतीमधून दोघं उत्पन्न तर मिळवत आहेत, पण तेवढा आनंद आणि ते समाधान सुद्धा मिळवतात. याआधी मुंबईला तुम्ही होता?
हो.
एक ठराविक वय झाल्यानंतर माणसाला असं वाटतं की आपण आता निवांत राहायचं, बंगल्यात बसायचं, सोप्यावर निवांत बसायचं. पण तुम्ही आता दोघं मिळून इथं शेती करताय, शेतीमध्ये राबताय, एवढं कशासाठी?
मानसिक समाधानासाठी आणि शारीरिक समाधानासाठी.
म्हणजे बंगल्यात बसून जे लोकांचा शेवट करायचा किंवा निवांत राहायचं आहे, ह्याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे? त्याच्यापेक्षा जास्त समाधान आता तुम्ही सध्या मिळवताय का?
हो.
मिळवताय.
त्यापेक्षा जास्त समाधान मिळवतोय.
आम्ही मुंबईवरून आलो होतो. त्याच्यानंतर शेती करायची अशी काही इच्छा नव्हती, पण आता असं वाटतं की शेतीशिवाय पैसा नाही, म्हणून आम्ही शेती प्रेमानं करतोय आणि त्यामधून आम्हाला भरपूर असं पैसे मिळतात आणि सुखही मिळते, शारीरिक व्यायाम होतोय.
माझ्यासारखे आज कितीतरी तरुण आहेत जी शेती करतात, पण त्यांना असं वाटते की मी शेती करतोय म्हणजे कायच नाही करत. तुमच्यासाठी एक उत्तम उदाहरण या दोघांनी आज डोळ्यापुढे ठेवलेलं आहे. जर मिळून करायचं ठरवलं ना तर माणूस काय पण करू शकतो आणि हे आटपाडीत राहून यांनी साध्य करून दाखवले. त्यासाठी आम्हाला हे जे प्रोत्साहन तुम्ही दिले त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो.